आज आपण रवाळ दाणेदार गाजराचा हलवा कसा करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून साल काढून किसून घेतलेला आहे. हलवा बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. अर्धा किलो खिसलेलं गाजर, सव्वाशे ग्रॅम साखर, सव्वाशे ग्रॅम खवा, पाव लिटर दूध, पाच चमचे तूप, काजू, बदाम, पाव चमचा वेलची पूड. गाजराचा मधला पिवळसर देठ काढून किसणीने बारीक खिसून घ्यायचं. आता सगळ्यात पहिला आपल्याला कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घ्यायचं. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये बदामाचे काप आणि काजूचे काप घालून हलकंसं लालसर रंगावर भाजून घ्यायचं. भाजलेले काजू बदाम एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. कढईमध्ये राहिलेल्या त्याच तुपामध्ये पुन्हा तीन चमचे तूप घालून घ्यायचं. खिसलेलं गाजर घालायचं आणि चमच्याने चांगलं तीन ते चार मिनिटं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. जेवढं आपण तुपात गाजर परतून घेऊ तितकं आपल्या गाजराचा हलव्याचा रंग लालसर होतो आणि हलवा चवीलासुद्धा छान लागतो. चार ते पाच मिनिटं परतून झाल्यानंतर आता यामध्ये पाव लिटर दूध घालायचं. पुन्हा हे छान मिक्स करून घ्यायचं आणि बारीक गॅसवर दोन मिनिटं गाजर मऊ होईपर्यंत शिजू द्यायचं. दोन मिनिटांनी यामध्ये सव्वाशे ग्रॅम खवा घालायचा. खवासुद्धा छान मिक्स करायचा. खवा घातल्यामुळे हलवा चवीला अप्रतिम लागतो. सतत चमच्याने असं स्मॅश करत गाजर एकजीव करायचं. यातील सर्व दूध आटल्यानंतर आता यामध्ये सव्वाशे ग्रॅम साखर घालायची. साखर छान मिक्स करून तीन ते चार मिनिटं चांगलं परतून घ्यायचं.
हलव्याला दाटसरपणा येईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता हलव्याला हलकासा दाटसरपणा आलेला आहे. आता यामध्ये वेलची पूड घालायची आणि तळून घेतलेले काजू बदाम घालायचे. सर्व मिक्स करून घ्यायचं. नंतर गॅस बंद करायचा.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
तयार झाला आहे रवाळ असा दाणेदार गाजराचा हलवा. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने गाजराचा हलवा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.